स्ट्रॉंग आहे.
रोल झाले की सांग. जिल्ह्यातील 11 नगर परिषद आणि एक नगरपंचायत निवडणूक आहे. 2 दिवसात अर्ज भरायची मुदत संपते. सगळ्या पक्षांचे वेडेवाकडी चित्र समोर यायला लागलेली आहेत. काय नेमकी गणित कशा रीतीने चाललेलं आहे?
नाही, आता आपण पाहतो की सोलापूर जिल्ह्यातल्या जवळजवळ 11 नगरपालिका, नगरपरिषदा आणि एक नगरपंचायत याची निवडणुकीच्या फॉर्म भरण्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. भारतीय जनता पक्षानं 11 ठिकाणी स्वतःच्या चिन्हावर उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासोबत ज्या ठिकाणी चिन्ह नाही त्याही ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून युतीमध्ये आम्ही जातोय आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा लोकांना मानाचं स्थान मिळेल अशी परिस्थिती आता निर्माण आहे. परंतु मी एवढं सांगेन की जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकेच्या निवडणुका भारतीय जनता पक्ष लीड करतोय आणि या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष बहुतांश म्हणण्यापेक्षा सगळ्याच्या सगळ्या नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्ष सत्ता येईल अशा पद्धतीची परिस्थिती.
आता अकलूजमध्ये सत्ताधारी मोहिते पाटील विरुद्ध अजित पवार गटाचे जे आहेत ते तर धवलसिंह मोहिते पाटलांनी प्रवेश केला आहे, तिथं आपलाही पॅनल असणार आहे. अनेक ठिकाणी मित्रपक्ष एकमेकांच्या विरोधात दिसत आहेत.
नाही, मी पहिल्यापासून आम्ही सांगतोय की युतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी युती करणं शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही युती करतोय. ज्या ठिकाणी युती होणार नाही अशा ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढती करतोय आणि ज्या ठिकाणी आवश्यकता भासेल त्या ठिकाणी निवडणुकीनंतरही आम्ही एकत्र येऊ. परंतु या ठिकाणी प्रत्येकाला आपल्या पक्षाच्या संदर्भात भूमिका घेणं आवश्यक आहे. ती भूमिका प्रत्येक पक्ष घेतोय आणि भारतीय जनता पक्ष आत्ता आपण बघितलं की पूर्वी आपण विचार केला तर मला वाटते 12 पैकी एखाद्या ठिकाणी सुद्धा असा चिन्हावर भारतीय जनता पक्ष लढला नव्हता, पण आता आम्ही जवळजवळ सगळ्याच नगरपालिका आम्ही चिन्हावर लढतोय. त्या भारतीय जनता पक्षानं या निवडणुकीमध्ये खूप ताकदीनं उतरण्याचा निर्णय घेतला आणि निकाल पण भारतीय जनता पक्षाच्या बाजूने दिसतील.
अकलूजमधील व्यापाऱ्याला मोहिते पाटलांनी त्यांची कोट्यवधी रुपयाची जमीन हडप केल्याचा आरोप केला. भाऊ, आपण अकलूजमध्ये भयमुक्त व्यापारी असा नारा दिला होता, त्यांच्यासोबत राहू.
नाही, अशा पद्धतीनं काय घडलं असेल तर 100% चुकीचं आहे. या संदर्भात मी पाठीमागेही काही डॉक्टर्स मला भेटले, काही व्यापारी मला भेटले होते आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीचं काम केलं जातं. काही लोकांच्या जमिनी बळकावण्याचं काम, काही लोकांना पैसे उकळण्याचं काम, काही लोकांना गुंडगिरी लोकांच्यावर करण्याचं काम सातत्यानं केलं जातं. आणि म्हणून मी प्रशासनाशी बोललोय मी, पोलीस व्यवस्थेशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि तातडीनं संबंधिताच्यावर अशा काही गोष्टी ज्या ज्या ठिकाणी घडतात त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आमचा नाराच आहे की भयमुक्त आणि भयमुक्त अकलूज आणि खंडणीमुक्त अकलूज अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये जातोय आणि मला खात्री आहे की नक्की त्याला यश येईल.
भयमुक्त अकलूज.
भाऊ पंढरपूर
किती ठिकाणी आघाडी होण्याची शक्यता आहे आणि चिन्हावर किती ठिकाणी नगराध्यक्ष निवडणूक लढवली जाणार आहे? 12.
जिल्ह्यातल्या.
मी सांगितलं आपल्याला की आम्ही आघाडी किती ठिकाणी होते हा विषय आहे. काही ठिकाणी आघाडी होते पण चिन्ह मात्र 100% नगरपालिका आम्ही चिन्हावर लढतो, 100% चिन्हावर लढतात.
नगराध्यक्ष सर्व चिन्हावर असतील.
भाऊ, महत्वाचा मुद्दा पंढरपूरचा आहे. पंढरपूरमध्ये अनेक नावं समोर यायला.
आणि नगराध्यक्ष पदाचाही उमेदवार आमचा जवळजवळ निश्चित झालेला आहे आणि आज उद्या आम्ही संबंधित नगराध्यक्षाचं नाव, उमेदवाराचं नाव आम्ही जाहीर करू आणि आमची नगरसेवकांची आमच्या उमेदवारांची यादी आम्ही जाहीर करू.
जो उमेदवार निश्चित झालाय तो भाजपाचाच असणार आहे का इतर पक्षाचा कुठला असणार आहे?
जो उमेदवार आम्ही निश्चित करतो तो 100% भाजपचा असेल, भारतीय जनता पक्षामध्ये तो काम करत असलेला असेल आणि अशाच उमेदवाराला आम्ही पंढरपूरची उमेदवारी देणार आहोत.
राहील.
पहिल्यापासून सांगतात आम्ही भक्त नाही, मला माहिती नाही काय, परंतु वेगवेगळ्या विचाराची लोक एकत्र येतात, वेगवेगळ्या DNAची लोक एकत्र येतात, तेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडतात. प्रत्येकाला वेगळा स्वार्थ आहे, प्रत्येकाची वेगळी भूमिका आहे, त्यामुळं प्रत्येकजण आपल्याला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघतो की समोर एक वाक्यता नाही, सुरुवातीला दाखवण्याचा प्रयत्न झाला, काही लोकांनी तसं घडवण्याचा प्रयत्न केला पण ते काही घडलं नाही. आणि आता आपण बघतो की भारतीय जनता पक्ष एक मोठी शक्ती आहे पंढरपूर शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये. त्यामुळं भारतीय जनता पक्ष खूप सक्षमपणे ही निवडणूक लढवेल आणि पंढरीच्या नगरीचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्हावरचा होईल, याच्यामध्ये कुठली शंका नाही.
अजित पवारांची राष्ट्रवादी अनेक ठिकाणी स्वबळावर लढण्याची तयारी करते. तिच्या उमेदवाराच्या युतीबाबत काही चर्चा?
आवश्यकता होती त्या ठिकाणी चर्चा झाली, आवश्यकता नाही तिथे चर्चा झाली नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.